हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
अतिशय शुभ आणि पवित्र मानला गेलेला व्रतवैकल्यांचा असा श्रावण महिना हा सध्या चालू आहे आणि हा श्रावण महिना संपायला आता अवघे काहीच दिवस राहिलेले आहेत. तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला एक गोष्ट करायची आहे. श्रावण महिना संपण्याच्या अगोदर आपल्याला दीपदान करायचं आहे. दीपदान कसे करावं, कुठं करावं आणि दिवा कोणत्या धातूचा घ्यावा, त्यामध्ये तेल घालावं की तूप घालावं आणि त्याचबरोबर हा दिवा कोणत्या दिशेला लावावा याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, महर्षी वशिष्ठ म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये जर आपण दीपदान केलं तर शिवलोक प्राप्ती होत असते आणि जर चातुर्मासामध्ये दीपदान केलं तर मोक्षाची प्राप्ती होत असते. आणि आपल्याला माहितीच आहे की चातुर्मास जो आहे तर तो आषाढी एकादशीपासून सुरू होतो, म्हणजे श्रावण महिना जो आहे तर तो चातुर्मासामध्ये येत असतो आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये दीपदान केल्यामुळे आपल्याला शिवलोक प्राप्ती होत असते आणि त्यासोबतच आपल्याला मोक्ष सुद्धा प्राप्त होत असतो. तर दिवा जो आहे तर तो आपल्याला हिंदू धर्मामध्ये दिव्याला अतिशय महत्त्व आहे आणि दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती या दूर होतात आणि माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा लावत असतो. तर देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशी मातेजवळ दिवा लावतो, पण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी आवर्जून दीपदान हे करायचं आहे. त्यामुळे कुटुंबात येणाऱ्या संकटांपासून सुटका मिळण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, समस्या आहेत, मग त्या आर्थिक समस्या असतील, पैशाच्या समस्या असतील, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला हे दीपदान करायचं असतं. ऋग्वेदानुसार दिव्यांमध्ये देवांचा वास असतो आणि कोणतीही पूजा करण्यापूर्वी सुद्धा आपण दिवा हा लावत असतो आणि त्या अग्नीच्या साक्षीनेच कोणतीही पूजा, धार्मिक विधी आपण करत असतो. तर शास्त्रानुसार देवांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर दिवा हा लावला पाहिजे आणि वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी मुख्य दरवाजामध्ये दिवा लावणं हे अत्यंत शुभ असं मानलं जातं आणि त्यामुळे माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहत असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येते आणि म्हणूनच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा असतो.
आता राहूचा दोष असेल किंवा काही अशुभ प्रभाव असतील तर ते दूर करण्यासाठी सुद्धा आपण दिवा हा लावत असतो. तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, तर या प्रॉब्लेम मधनं बाहेर निघण्यासाठी चांगले कर्म जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात आणि यापैकीच एक म्हणजे दीपदान आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर या दीपदानामुळे नवग्रहाच्या समस्या ज्या असतील तर त्या दूर होतात, धनाच्या समस्या असतील तर त्या नष्ट होतात आणि पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील दुःख असेल, दुर्भाग्य असेल, दारिद्र्य असेल तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतं आणि म्हणूनच आपल्याला हे दीपदान जे आहे तर ते करायचं आहे. आता व्यापार व्यवसायामध्ये वाढ व्हावी असं वाटत असेल, नोकरीमध्ये प्रमोशनसाठी किंवा धनप्राप्तीसाठी, तर अशा कोणत्याही इच्छापूर्तीसाठी सुद्धा आपण दीपदान हे करू शकतो. आता हे दीपदान आपल्याला कुठं करायचं आहे, तर पहा, सर्वात पहिले म्हणजे आपल्याला शिव मंदिरामध्ये एक दीपदान करायचं आहे. आता आपण व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी दीपदान करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. तर त्यापैकी एका ठिकाणी तुम्ही नक्कीच हा श्रावण महिना संपण्याच्या आधी दीपदान हे करू शकता. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडू शकतो की दीपदान म्हणजे काय, तर पहा, दिवा लावणं वेगळं आणि दीपदान हे वेगळं. तर यामध्ये दोन वेगवेगळे प्रकार आहेत. जेव्हा आपण दीपदान करतो तेव्हा आपल्याला म्हणजे तो दिवा जो आहे तर तो दान करायचा असतो. आता पहा, शिव मंदिरामध्ये जर आपल्याला दीपदान करायचं असेल तर तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी किंवा श्रावणी सोमवारी आपल्याला शिव मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना एक धातूचा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि नवीनच तुम्हाला शक्यतो घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. पितळेचा दिवा घ्या, तांब्याचा दिवा घ्या किंवा तुम्ही अगदी मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कणकेचा दिवा सुद्धा तुम्ही घरी बनवून घेऊन गेलात तरीही चालेल. तर आपल्याला शिव मंदिरामध्ये जायचं आहे, त्या दिव्यामध्ये आपल्याला तूप शक्यतो वापरायचं आहे. आता तुमच्याकडे जर तूपच नसेल तर मग काय करायचं आहे, तेलाचा वापर सुद्धा केला तरीही चालेल. त्यामध्ये थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि आपल्याला शिवमंदिरामध्ये हा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही शिवमंदिरामध्ये 1 किंवा 5 किंवा 7 किंवा 9 किंवा 11 किंवा अगदी 108 दिवे सुद्धा प्रज्वलित करू शकता. तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार दीपदान जे आहे तर ते करायचं आहे आणि दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिव्यांची पूजा करायची आहे. म्हणजे दिवा प्रज्वलित करण्याच्या आधी दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातील जे काही इच्छित मनोकामना आहे किंवा समस्या असतील तर त्या तुम्हाला महादेवांना प्रार्थना करून सांगायच्या आहेत. तर या सर्व समस्या दूर व्हाव्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपण शिवमंदिरामध्ये दीपदान जे आहे तर ते करू शकतो. त्याचप्रमाणे दुसरं दीपदान करू शकतो ते म्हणजे बेलाच्या झाडाखाली. तर बेलाचं झाड जे आहे तर ते आपल्याला माहितीच आहे, बेलपत्र हे शिवांना अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक अखंड तांदूळ घालायचा आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, बेलाच्या झाडाखाली जायचं आहे आणि उत्तर दिशेला तोंड करून तुम्हाला काय करायचं आहे, बेलाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याखाली सुद्धा आपल्याला थोडंसं तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि आपण जो एक तांदूळ घेतलेला आहे तर तो आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचा आहे.
यानंतर आपली जी काही समस्या आहे तर ती बोलून ती समस्या दूर व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे आणि 108 वेळेला आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे तर तो बेलाच्या झाडाखाली बसून म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे बेलाच्या झाडाखाली सुद्धा दीपदान जे आहे तर ते तुम्ही करू शकता. आता वातीची दिशा कोणत्या दिशेला करायची आहे, तर वातीची ही जी दिशा आहे तर ती तुम्हाला उत्तर दिशेला करायची आहे. चुकूनही वातीची दिशा दक्षिण दिशेला करायची नाहीये. यानंतर काय करायचं आहे, कोणत्याही ठिकाणी तुम्ही दीपदान हे करू शकता. तर तुम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये सुद्धा दिवा हा लावू शकता. तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी मंदिरामध्ये सुद्धा हा तुपाचा दिवा लावायचा आहे. फक्त लक्षात घ्या की हा दिवा आपल्याला याच ठिकाणी तसाच सोडून द्यायचा आहे, घरी परत तो तुम्हाला आणायचा नाहीये. तुम्ही जर धातूचा दिवा वापरणार असाल तर नवीन घ्या किंवा मग तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, श्रावण महिन्यातील जो शनिवार असणार आहे तर या दिवशी पिंपळ वृक्षाखाली दिवा आपण लावू शकतो. आता यासाठी काय करायचं आहे तर आपल्याला गाईचं दूध घ्यायचं आहे. दूध तापवलेलं घ्यायचं नाहीये, कच्चं घ्यायचं आहे आणि हे दूध आपल्याला एका तांब्याच्या भांड्यामध्ये चुकूनही घ्यायचं नाहीये. तर मातीच्या किंवा पितळेच्या किंवा स्टीलच्या किंवा चांदीच्या भांड्यामध्ये तुम्हाला ते घ्यायचं आहे. दूध तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं आहे. यासोबतच दुर्वा सुद्धा थोड्याशा घ्यायच्या आहेत आणि यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला या पिंपळ वृक्षाजवळ जाऊन दुर्वा आणि दूध आणि पिंपळ हे वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि पिंपळेश्वराचा आपल्याला स्मरण करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो मंत्र आहे तर हा मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि हे सर्व करण्याच्या आधी आपल्याला पिंपळ वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. पिंपळ वृक्षाखाली आपल्याला आवर्जून कडकेचा किंवा मोहरीचं तेल जे आहे तर ते वापरायचं आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल सुद्धा वापरलं तरीही चालेल आणि जर तुमच्याकडे तिळाचं सुद्धा तेल नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही या दिव्यासाठी वापरणार आहात तर त्यामध्ये आपल्याला 5 किंवा 7 मोहरी किंवा काळ्या तिळाचे दाणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत किंवा काळे उडीद सुद्धा तुम्ही टाकले तरी सुद्धा चालतील. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे तर ते तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं तर आपली जी काही अडलेली कामं आहेत तर ती मार्गी लागतात आणि आपल्याला जर काही पितृदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. याचप्रमाणे केळीच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही एक दीपदान हे करू शकता. तुळशी मातेजवळ आपण दीपदान करू शकतो. आता तुळशी माता जी आहे तर ती जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिव्याखाली एक तांदळाचं स्वस्तिक तुम्ही तयार करू शकता, त्यावरती हा दिवा ठेवू शकता आणि या दिव्याची पूजा तुम्हाला करायची आहे. तर या दिव्यामध्ये आवर्जून तुम्हाला 2 फुल असलेल्या अखंड लवंगा टाकायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आहे आणि त्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि वास्तुदोष आपले दूर होतात, नजरदोष दूर होतात आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते. तर अशा प्रकारे तुळशीजवळ सुद्धा तुम्ही हा दिवा हा लावू शकता, म्हणजेच दीपदान करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपण जो दिवा लावत असतो, आपल्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावत असतो, त्याच प्रकारे आपण शिव मंदिरामध्ये सुद्धा दीपदान हे करू शकतो, लक्ष्मी मातेच्या मंदिरात सुद्धा करू शकतो.
पिंपळाच्या वृक्षाखाली, केळीच्या झाडाखाली किंवा शमीच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही करू शकता. बेलाच्या झाडाखाली तुम्ही आवर्जून दीपदान हे करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे दीपदान करण्यासाठी मी सांगितलेलं आहे तर ते तुम्ही सांगितलेल्या कोणत्याही एका ठिकाणापैकी केलं तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.